नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. बोरवीर गटातील अरुण पाटील यांची आई उमेदवार मोतनताई रावण पाटील यांचा झाला विजयी, केला जल्लोष. गटातून महाआघाडीचे आनंदा पाटील तर सडगावचे अश्विनी गर्दे यांचा झाला विजय, केला जल्लोष. महाविकास आघाडीचे उमेदवार किरण भैया पाटील यांनी बापू कालांना पराभूत करून केला एकच जल्लोष. आग्नेय गटातील भाजपाचे उमेदवार प्राध्यापक अरविंद पाटील यांच्या सुनबाईंचा झाला विजय, राहत्या घरी केला जल्लोष. धुळे जिल्हा परिषद गटातील पोटनिवडणूक बोरवीर गटातून अरुण पाटील यांची आई मोतनबाई रावण पाटील मोठ्या मताधिक्याने निवडून आल्याने सर्वात अगोदर ग्रामीण आमदार कुणाल पाटील यांना दैवत मानणारे अरुण पाटील यांनी कुणाल बाबांचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. त्यानंतर गरताड या गावी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पगुच्छांचा हार घालून आशीर्वाद घेतला. ज्या मतदारांनी मला निवडून दिले त्यांच्या प्रत्येकाच्या घरी जाऊन आशीर्वाद घेतला. तसेच बोरवीर गटातील गटनेते कुणाल पाटील यांच्याही सहकार्यानेच माझी जीत झाली, असेही अरुण पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे जे निकाल या ठिकाणी लागले, खऱ्या अर्थाने आपण संपूर्ण महाराष्ट्रामधलं चित्र जर बघितलं तर शंभर टक्के लोकांनी महाविकास आघाडीच्या बाजूने कौल दिलेला आहे. सत्तर टक्के जागा या महाविकास आघाडीच्या निवडून आलेल्या आहेत आणि लोकांनी बीजेपीला एक सपशेल नाकारलेला आहे. धुळे जिल्ह्यातला, नंदुरबार जिल्ह्यातलं जरी आपण चित्र बघितलं तर ज्या जागांवरती बीजेपी त्या ठिकाणी पाच पाच हजार मतांनी निवडून आली होती त्या जागा सुद्धा लोकांनी महाविकास आघाडीच्या, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या ताब्यामध्ये या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यामुळे एक चांगला विचार जे सरकार महाराष्ट्रामध्ये अस्तित्वामध्ये आहे ते सरकार अतिशय चांगलं काम करत आहे आणि म्हणून त्या सरकारच्या बाजूने पाठिंबा म्हणून लोक सुद्धा या ठिकाणी महाविकास आघाडीच्या बाजूने उभे राहिलेत. सर्व तमाम जनतेचं, धुळे तालुक्यातल्या, धुळे जिल्ह्यातल्या आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेचं या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही सर्वजण मनापासून धन्यवाद अर्पण करतो.
आदरणीय कुणाल बाबा यांनी जो माझ्यावर विश्वास टाकला आणि बोरवीर जिल्हा परिषद तमाम नागरिकांनी, मतदारांनी जो माझ्यावर विश्वास टाकला होता पहिले, त्या पोरगा काहीतरी चांगला करून आणेल, चांगले विकास कामं बोरवीर जिल्हा परिषद गटामध्ये आदरणीय कुणाल बाबांमार्फत करेल आणि आपल्या परिसराचा, आपल्या गावाचा करेल. त्यामुळे जे मी निवडणुकीमध्ये विकासाचे मुद्दे घेऊन आदरणीय कुणाल बाबांनी कोणत्या प्रकारे विषय ठेवलेला आहे आमच्या समोर, तो मुद्दा घेऊन मी निवडणुकीमध्ये उतरलो होतो आणि सर्वजण निवडणुकीत उतरलो होतो. त्यामुळे मी मतदारांनी विकास कामांवर भरोसा ठेवून, आदरणीय साहेबांवर भरोसा ठेवून, आदरणीय कुणाल बाबांवर भरोसा ठेवून, वडजाई असेल, सौंदना असेल, बाबुळवाडी असेल, खरताळ असेल, नरवाड असेल, बोरवीर असेल, अडचण असेल, सावर्दा असेल, रानमळा असेल, लळिंग असेल, दिवाणमळा असेल आणि जुन्नेर असेल, येथील मतदारांनी भरभरून आशीर्वाद दिला आणि काँग्रेस पक्षाच्या, महायुती पक्षाच्या उमेदवाराला भरघोस मतांनी निवडून दिलं. त्याबद्दल मी प्रत्येक कॉर्नर सभे प्रत्येक कॉर्नर सभेमध्ये मी हा प्रश्न उपस्थित केला होता किंवा दोन उमेदवारांमध्ये तुलना करा, एक उमेदवार जो आहे तो कुणाल बाबांनी दिलेला, महाविकास आघाडीने दिलेला उमेदवार आहे. कुणाल बाबांचं जे विजन आहे आमदार साहेबांचं, गावाचा सर्वांगीण विकास, परिसराचा सर्वांगीण विकास, विकासाचा एक विजन आहे आमचं. त्यामुळे तुम्हाला परत सांगतो किंवा विकासाच्या विजनवर आम्ही ते उतरलेलो होतो, ते आश्वासन दिलेले आहेत, ते आश्वासन आम्ही कुणाल बाबांच्या माध्यमातून पूर्ण करायचा प्रयत्न करेल, हे तुम्हाला या निश्चिताने सांगतो.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.